हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं संध्याकाळचं रुटीन, ते कसं आहे, काय आहे, सगळं काय स्टेप बाय स्टेप तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामधून तुमचं मनोरंजन सुद्धा होणार आहे, त्याचबरोबर माझ्या लाईफस्टाईलबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती होईल. ठीक आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आता वाजलेले आहेत 6, 6 वाजून 1-2 मिनटं झालेले आहेत आणि बाहेरचं कसं वातावरण आहे ते दाखवते आणि त्यानंतर माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. ठीक आहे, तर चला. तर मंडळी, रात्र झालीच होती, जवळजवळ 6 वाजले होते. मात्र आता हल्ली ना दिवस थोडासा लवकरच मावळायला लागला, अंधार पडायला लागला आहे 6 वाजताच. मग लाईट वगैरे ऑन केले आणि बघू शकता पसारा इतका काही पोरांनी केला आहे, असा काढला ना असा करतात. जवळजवळ 2 ते 3 तासामध्ये त्यांचं 2-3दा मी पसारा काढला आहे, तरीसुद्धा असा काही अवतार आहे. चहा वगैरे बनवला होता आणि किचन ओट्यावरती चहा वगैरे सुद्धा होता, कारण पोरं झोपेतून उठली होती. आणि मी सुरुवात स्टार्टिंग 6 वाजता करते. 6ला केलं ना का 6च्या अगोदर तसं बघितलं तर शौर्य आणि श्रीजा उठली ना त्यांना काय तर बनवून देते आणि मग त्यांना मग शौर्याचा अभ्यास वगैरे घेते आणि त्यानंतर मग इतर कामाला सुरुवात करते. दिवसभर कामातून अजिबात वेळ भेटत नाही. सकाळपासून संध्याकाळचे 11-12 कधी वाजतात काय समजतच नाही. आणि मग म्हटलं चला आता पटपट सगळं काही क्लीन करून घेते, कारण रूम पूर्ण असं अस्तव्यस्त सगळं साहित्य झालं आहे, सामान झालं आहे, पोरांनी भरपूर कचरा केला आहे. म्हटलं चला आता शौर्य बघा काय म्हणतो, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा असा म्हणून सांगतोय तुम्हाला. त्याचं भलतंच चाललेलं असतं आणि इतक्या करामत्या करतो ना, त्याचा आगाऊपणा भरपूर वाढत चालला आहे. आता तो लहान म्हणजे लहान आहे म्हणून करतो की काय करतोय तेच मला काय समजत नाही, मात्र त्याची किरकिर खूप असते. अभ्यास वगैरे करतो मात्र खाण्यापिण्यात त्याची नखरे असतात, त्याचबरोबर थोडंसं श्रीजाला त्रास देतो आणि हट्टीपणा जाम करतो. तर सगळं काही साहित्य वगैरे काढून घेतलं आणि किचनमध्ये आले. किचन ओटा पण म्हणजे मग अशी चहा वगैरे बनवतात, त्याची भांडी वगैरे शिल्लक होती ती पण धुवून घ्यावं म्हटलं. दिवाबत्ती वगैरे करायची होती आणि दिवाबत्ती करत असताना मला एक सवय आहे, किचन असो किंवा रूम असो सगळं काही स्वच्छ असलं पाहिजे, आपण स्वतःसुद्धा स्वच्छ असलं पाहिजे, कारण देवापुढे जात असताना आपण स्वच्छ मनाने, आणि स्वच्छ मनाने तर जातो का नाही माहिती नाही, मात्र शरीराने म्हणा किंवा स्वच्छता ठेवून तर जायचं. असं माझं म्हणणं आहे की संध्याकाळचं झाडू मारायचं नसतो असं बरेच जण म्हणतात, मात्र अजून म्हणावा तितका दिवस मावळलेला नाही आणि झाडू मारून हे केलं ना, घर स्वच्छ ठेवलं ना, लक्ष्मीचा वास होतो, लक्ष्मी रात्रीच्या वेळी घरी येते म्हणताना मग मी पहिल्यांदा झाडू वगैरे मारूनच घेतला.
आणि त्यानंतर मगच फ्रेश होऊन मग दिवाबत्ती करते. आणि ही माझी पिलं, मी अशी पुढं चालली, व्हिडिओ बनवायला स्टार्ट केला नाही, ही अशी पाठीमागे लुडबुड लुडबुड करतात. आणि तुम्हाला सांगते इतका त्रास देतात, बापरे. मला एक एकदा वाटतं ना खरंच कसं काय अगोदर दोन दोन तीन तीन मुले कसे काय सांभाळतात असतात असं वाटतं. आणि या पोरांचं इतकं करायचं, नवऱ्यांचे सुद्धा नखरे उचलायचे, नवरासुद्धा आला का नाही सगळं हातात मागतो, सकाळचं सुद्धा. म्हटलं हे म्हणजे पोरं कसं करतात, दिवसभर माझ्यासोबत असतात त्यामुळे यांच्याकडे जातच नाही आहेत असं. तर मग देवाबत्ती वगैरे करून घेतली, लायटिंग वगैरे सुरू केली, कारण माझी देवावरती खूप श्रद्धा आहे, खूप भक्ती करते मी देवाची. मला असं वाटतं देवासाठी आपण थोडासा वेळ काढायला हवं, ज्याच्यामुळे आपण ही दुनिया बघतो, आयुष्यात सुखी समाधानी आहे. आणि तुम्हाला सांगते माझं लग्न झाल्यापासून खूप म्हणजे खूप मला काही मिळालेलं आहे. जसं जसं माझं प्लॅनिंग होतं किंवा मला जसं जसं हवं असं वाटत होतं तसं तसं सगळं काही मॅच किंवा सगळं काही सक्सेस झालेलं आहे. आणि जसं माझी पूर्ण फॅमिलीसुद्धा कंप्लीट झाली, जसं की एक मुलगा एक मुलगी, आमची चौकोनी फॅमिली झाली, हम दो हमारे दो, म्हणजे सगळं काही जसं जसं देवाना मागितलं तसं देवाने सगळं काही मला दिलं. म्हणताना मग मी देवाची सकाळ संध्याकाळ न चुकता पूजा करते. हल्ली आता ऊन वाढल्यामुळे तुळससुद्धा जास्त वाढत आहे. मग तिला सकाळ संध्याकाळ दुपारी एकदा 3 टाईम असं पाणी घालते. दिवाबत्ती करून घेतली, देवाला आरती वगैरे म्हटली आणि तुळशीला पाणी घालून तुळशीला पण एक अगरबत्ती लावली. मी बाहेर काही दिवा नाही लावत आहे, कारण घरात असतो त्यामुळे मग बाहेर काय लावत नाही. आणि मग लागले स्वयंपाकाच्यासाठी, कारण पोरांनी मगाशी तसं बघितलं तर दूध वगैरे घेतलं होतं, दूध चहा पिला होता आणि मग त्यांना काही इतकी भूक पण नव्हती. मग म्हटलं आता खेळते तोपर्यंत स्वयंपाक बनवून घ्यावा, कारण श्रीजा एकदा रडायला लागली ना खूप त्रास देते. आणि तुम्हाला सांगते, ही यूट्यूब जितकं वाटतं तितकं सोपं नाही बरं का. यूट्यूबला व्हिडिओ क्रिएट करायचे, क्रिएट करून त्याचे एडिट करून ते अपलोड करायचं म्हटलं ना त्याच्यात खूप जाम टाईम जातो. आणि त्याच्याकडे लक्ष एक जरी क्लिप राहिली ना तर पूर्ण आपण शूटिंग केलेलं वाया गेलं की काय असं वाटतं. मग त्याच्याकडे लक्ष देता देता स्वयंपाक करणे, पोरांकडे लक्ष देणे, सगळं काही टाईम टू टाईम होणेसुद्धा खूप गरजेचं आहे. आणि अशा गडबडीमध्ये दूध पण थोडंसं सांडलं, असं ते म्हटलं ते पण क्लीन करून घेतलं. सकाळचं दूध होतं ते पण तापून घेतलं आणि आताचं पण दूध ठेवलं. विचार करत होते काय बनवावं, कशाची आमटी बनवावं, कशाची आमटी बनवावी. म्हटलं चला आज मस्त असं मटकी आणि कांदा करते, कारण आता संडे जवळ आलेला आहे आणि भाजीपाला फ्रीजमधला भाजीपाल्याचा स्टॉक संपत आलेला आहे. म्हटलं आता असू द्या, आता मटकी तर आहे, मटकी पौष्टिक असते, मात्र टिफिनना मटकी कांदा वगैरे बांधलेले असते, त्यामुळे सारखं सारखं मटकी पण खाऊ वाटत नाही, मात्र एक एक खातात आणि मटकी शरीरासाठी खूप चांगली असते, मान्य आहे मला. मग त्यानंतर मग सगळं काही मटकी वगैरे हे करून घेतले आणि म्हटलं चला थोडासा भात पण घालते. नमक आणि जिरं हे करून मस्त असं थोडंसं तेल सोडलं आणि भाताला म्हणजे पोरं पण खातात ना, त्यासाठी पोरं भात आमटी वगैरे घेतात, शौर्य वगैरे खातो आणि श्रीजा पण भात खाते, आता ती मोठी झालेली आहे.
एका साईडला दूध गरम करायला ठेवलं, एका साईडला भात घातला, म्हणजे तांदूळ शिजत ठेवलं. आता तुम्ही बरेच जण म्हणाल की कुकर का यूज करत नाही, तर तुम्हाला सांगते मला भात जास्त लागत नाही, थोडासाच लागतो म्हणून मी पातेल्यातच करते. आणि डाळ वगैरे असली तर मग डाळ आणि भात एकत्रच कुकरला लावते. मात्र आता काही इथं कुकरला लावलं नाही, ते कुकर भातापेक्षा कुकरलाच जास्त लागतो, भात निम्म्याला जास्त कुकरलाच जातो. आणि ते क्लीन करा वगैरे वगैरे, त्याच्यात भरपूर म्हणजे धुण्यासाठी हे लागतो, वेळ लागतो. आणि म्हटलं चला हे करून घेऊया, म्हणजे पातेल्यातच मी लावले, थोडा असला ना पातेल्यात लावते. श्रीजा लागली होती वरडायला, मम्मी चल मम्मी चल. तिला वाटते मी खेळावं तिच्याशी. तिचं रडू सुरू होतं, असं पायाला धरून धरून रडत होती. <clears throat> आणि शौर्य TV बघत बसला होता. कधी कधी त्यांचा मूड असतो TV बघण्याचा वगैरे. आणि श्रीजा कशी करते, खेळलं म्हणजे खेळते, तिच्या मनात आलं म्हणजे नको वाटलं ना तिला, मग आले बघा माझ्याकडे रडायला. आणि असं म्हटलं मग तिला थोडंसं दूध वगैरे पाजलं आणि त्यानंतर मग लागले नंतरच्या वेळेच्या ह्याला, म्हणजे भात तसा शिजतच आला होता. म्हटलं आता पटकन मटकी आणि आमटी कांदा करून सॉरी आमटी करून घेते, कांद्याची मटकीची आमटी. कांदा मटकी वगैरे मस्त असं लाल होईपर्यंत भाजून घेतलं. थोडंसं जिरं मोहरी आणि कढीपत्ताचा तडका पण दिला. आणि त्यानंतर मटकी पण त्याच्यामध्ये ॲड केली. जरा उशीर भाजून घेऊन मटकीची मस्त अशी आमटी करून घेतली, लाल तिखट वगैरे घालून. आणि थोडंसं बेसन पीठ ॲड केलं. बेसन पीठ ॲड केल्यामुळं जरा आमटी जी आहे ती खूप टेस्टी बनते का. आणि त्यानंतर मग पीठ वगैरे मळून घेतलं आणि मग पोरं खेळायला थोडंसं पोरांना बाहेर सोडलं, कारण श्रीजा पूर्ण त्रास देते, मग किचन ओट्यावरतीच येऊन बसते. तसं तिला सकाळी टिफिन बनवायचं असलं ना तिला तसं घेऊनच मला करावं लागतं. मात्र म्हटलं आता तसं करून नाही चालणार, कारण इथं बघू शकता किचन इतकं छोटंसं आहे की इथं बसायला तिला जागाच नव्हती. आणि आता थोडंसं स्वयंपाकचे पातेल वगैरे भरपूर आहेत, खाली पण ठेवून घेऊ घेऊ सॉरी खालीसुद्धा ठेवू शकत नाही, रिक्स ना घेऊ शकत नाही, कारण शौर्य वगैरे कधी आला तरी काहीही सांडू शकतो, गरम असतं वगैरे. म्हणताना मग मी किचन ओट्यावरतीच ठेवलं आणि त्यांना म्हटलं थोडंसं वरांड्यात खेळा. त्यांना बाहेर सोडलं आणि पटपट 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 चपात्या लाटून घेतल्या. आता माझ्या चपात्या लाटण्याचा थोडासा स्पीड जास्त आहे. तुम्हाला मी एक व्हिडिओ अपलोड केला होता शॉर्टमध्ये गॅसची बचत कशी करायची त्यासाठी. तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, गॅसचं चपाती लाटत असताना ज्यावेळेस तव्यातली चपाती भाजते ना तो पत्र आपली इकडे चपाती रेडी झाली पाहिजे, इतका स्पीड वाढला पाहिजे. यामुळे गॅसची बचत जाम होते. कारण मी सुद्धा असंच करते. मी तुम्हाला माझं महिन्याचं बजेट सांगितले ना, त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटलंच असेल की मी 3.5 ते 3.5 महिने मला गॅस जातो म्हणून सांगितले, कारण माझी स्वयंपाक करण्याची स्पीड जास्त आहे. मग चपात्या वगैरे बनवून घेतल्या, किचन ओटा साफ करायचा होता, पोरं बाहेर खेळत आहेत म्हटलं तो पत्र पटपट आवरते.
आणि मला सवय झाली ते किचन ओटा वगैरे सगळं तसंच न साफ करता ठेवायचं आणि डायरेक्ट जेवायचं, असं मला अजिबात आवडत नाही. म्हणताना मग मी स्टार्टिंगला सगळं काय स्वयंपाक बनवून घेते, सगळं झाकून ठेवते, मग किचन ओटा वगैरे साफ करून घेते आणि फरशी पुसून घेते आणि मगच झाडते. असं सगळं माझं रुटीन असतं. म्हणून म्हटलं तुम्हाला पण शेअर करावं, जेणेकरून माझ्याकडून सुद्धा तुम्हाला काहीतरी शिकायला भेटेल, काहीतरी मोटिवेशन मिळेल. म्हणूनच मग मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. I hope तुम्हाला आवडेल. मग रात्रीचं काही मी गॅस साफ करत नाही, फक्त सकाळी एकदाच धुते, म्हणजे दुपारी वेळेस ज्यावेळेस आपलं रुटीन हे असतं ना अशा वेळेस तेवढंच धुते. मग व्यवस्थित असं हे करून घेतलं. आणि हे यूट्यूबचं असतं ना, तुम्हाला सांगते, हे क्लिप दिसत नाही, ते क्लिप दिसत नाही, सगळ्याकडे लक्ष द्यावं लागतं. ते करता करता वेळ निघून जातोच. आणि मग लागले मग भांडी वगैरे साफ करायला. आणि टीव्हीमध्ये सिरियल खूप जाम लागली होती आणि ह्या टायमाला बघा सिरियल लागते, जवळजवळ 8:30 वाजतच आलेले आहेत. आणि आता लागलेली आहे बघा ती काहीतरी नाव आहे त्याचं, तू ही रे माझा मितवा. ही सिरियल मी बघता बघता मग भांडी वगैरे धुवून घेतली. आणि तसं बघायला गेलं तरी खूप सिरियल छान छान असतात. मग भांडी वगैरे बनवत भांडी वगैरे धुवत स्वयंपाक बनवत मी TV बघत बघत सगळं काही करते. आणि मग <coughs> सगळं काय किचन ओटा वगैरे साफ करून घेतला. परत एकदा झाडू मारून घ्यावं म्हटलं, परत एकदा झाडू मारून घेतला, साफ करून घेतला. आणि इथं बघू शकताय पोरं तुम्ही बाहेर वरांड्यात खेळता, तोपर्यंत फरशी पुसून घ्यावी म्हटलं. आणि फरशी नाही पुसलं ना कसं तरी वाटतं, कारण धुरळा वगैरे आलेला असतो. बाहेरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, वरांड्यात लाईट वगैरे आहे आणि पोरं खेळायला लागलेत. मात्र जास्त उशीर आता त्यांना जेवायची पण वेळ झाले, 8:30 8:45 वाजत आलेले आहेत. मग लादी वगैरे पुसून घेतली पटपट आणि म्हटलं मग पोरांना पण आत घ्यायचं होतं. ते तशी बऱ्या उशीर चपात्या वगैरे करेपर्यंत जवळजवळ अर्धा तास पाऊण तास खेळतच होते. अगोदरच सोडलं होतं त्यांना, खेळायला लागली होती. बाहेर जरासं सोडलं म्हणजे खेळतात. आता इथं आमच्यात लहान मुलं नाही आहेत, त्यामुळे ही दोघंच खेळत असतात. मग त्यांना आत घेतलं, श्रीजाचे वगैरे हातपाय धुवायचे होते, त्यांनी घाण केले होते. शौर्य म्हटला मी धुणार आहे मम्मी तिचा हातपाय. मग म्हटलं बाबा तू धुतोस तर तू धो. बघू शकता बहिणीची किती काळजी घेतोय आमचा शौर्य. आणि त्याचे हे चालू असतं कधी कधी, मी तिला भरवणार आहे, तिला मी खेळवणार आहे, मी उचलून घेणार आहे. पाण्यात खेळायला इतकी श्रीजा आमची ही करते ना, काय सांगू शकत नाही इतकी. आणि बाथरूममधून निघायचं नावच घेत नाही, तिला जबरदस्ती घेतलं आणि मग त्यानंतर मग आम्ही जेवण करायला बसलो. यांची वाट मी अजिबात बघत नाही, कारण कसं होतं माहिती आहे का, पोरं मग पोरांना दोघांनाच खायला दिले ना ती खात नाहीत. शौर्य कसा करतो, मी जेवायला बसली ना माझ्यासोबत त्याला थोडीशी भूक लागते, त्यामुळे मग मग मी ह्यांची वाट <clears throat> अजिबात बघत नाही, मी स्वतः जेवण करून घेते. हे आल्यानंतर जेवतात, कारण पोरांकडे पण लक्ष द्यावं लागतं यांची. आणि ह्यांचं कसं मिक्स म्हणजे फिक्स टाईम नसते, कधी उशीर होतो कधी लवकर येतात. जर लवकर आले आणि भेटलं तर मग आम्ही सगळेजण जेवतोच. आणि त्यानंतर मग जेवण वगैरे झालं, सगळं साहित्य काढून घेतलं, परत भांडी वगैरे धुतली, पोरांसोबत थोडीशी मौज मजा केली आणि मस्त अशी TV बघत बसलो. आणि त्यानंतर मग 10 वाजत आल्यानंतर 10 10:30 वाजत आल्या होत्या, तेवढ्यात हे आले. मग ह्यांना जेवण वगैरे वाढलं, मग सगळं काय स्वयंपाक म्हणजे आटपून ठेवायचं होतं, भांडी वगैरे धुवायची होती, ती सगळी काय धुवून घेतली. किचन ओटा आणि भांडी किती वेळा धुवायला लागते ते विचार करू शकताय तुम्ही. आणि मला माझा दिवस असाच जातो, भांडी धुण्यात, किचन ओटा साफ करण्यात, काहीतरी काहीतरी करून देण्यात. शिवाय मला एक टिफिनसुद्धा असतो, त्या टिफिनचं पण असतं, त्या म्हणजे माझ्या मी भावालाच टिफिन देते. आणि मग तो पण अजून यायचा होता बाकी, म्हटलं तो येतोय तोपर्यंत भांडी वगैरे आटपून घेते. जे शिल्लक होते पातेल्यातून ते काढून घेतलं, थोडंसं दही पण लावून घेतली आणि जे पातेलं होतं ते पण धुवून घेतलं. आणि कचरा वगैरे आम्हाला रात्रीच ठेवायला लागतो, कारण सकाळी वॉचमॅन लवकर येतो, कधी लवकर येतो कधी उशीर होतो, त्यामुळे तो आला ना झोपेत असलं की दरवाजा वाजवतो, म्हणताना मग मी रात्रीचंच डस्टबिन बाहेर वगैरे ठेवते आणि सगळं काय आटपून घेतलं, फ्रीजमध्ये शिल्लक राहिलेलं सगळं ठेवलं. तर असं माझं होतं संध्याकाळचं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. चला भेटू, बाय.